Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
बिबट्याच्या हल्ल्यात 10 वर्षाच्या चिमुरड्याचा मृत्यू. Nandurbar जिल्ह्यातील घटना, नागरिकांमध्ये हळहळ. बकऱ्या चारून घरी परतणाऱ्या 10 वर्षाच्या मुलाचा बिबट्याच्या हल्ल्यात दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना समोर आली आहे. Nandurbar जिल्ह्यातील शहादा तालुक्यात असलेल्या राणीपूर गावात ही घटना घडली आहे. रोहित गंगाराम पावरा हा 10 वर्षांचा मुलगा बकऱ्या चारून राणीपूरच्या दिशेने आपल्या घराकडे परतत असताना त्याच्यावर बिबट्याने हल्ला केला. या हल्ल्यात रोहित जबर जखमी होऊन त्याचा जागीच मृत्यू झाला. गावातील नागरिकांना उसाच्या शेतात ह्या चिमुकल्याचा मृतदेह आढळून आल्याने एकच खळबळ उडाली. नागरिकांनी तातडीने रोहितला शहादा तालुक्यातील दवाखान्यात नेले, मात्र तिथे डॉक्टरांनी रोहितला तपासून मृत घोषित केले. या घटनेमुळे नागरिकांमधून हळहळ व्यक्त होते. प्रतिनिधी कार्तिक सोनवणे, Zep Marathi, धुळे. अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.